मी Hirabai Nanasaheb Gangurde, मी तुमच्यासमोर एक गाणं पुरुषोत्तम महाराजाचं म्हणत आहे, ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चोखोबा महाराजांच्या पुण्यतिथ्या पुरुषोत्तम महाराज पाटील करीत्या. चोखोबा महाराजांच्या पुण्यतिथ्या पुरुषोत्तम महाराज पाटील करीत्या. बैग त्यांच्या कीर्तनाला मोठे मोठे मंत्री येत्या. बैग त्यांच्या कीर्तनाला हेलिकॉप्टर येत्या. सात दिवसाचा भागवत कथा बैग ऐकून जात्या. सात दिवसाची भागवत कथा बैग ऐकून जात्या. पुरणपोळी आंब्यारस मग खाऊन जात्या. पुरणपोळी आंब्यारस मग खाऊन जात्या. पुरुषोत्तम महाराज पाटीलांना चांगला आशीर्वाद देत्या. पुरुषोत्तम महाराज पाटीलांना चांगला आशीर्वाद देत्या.